आज जिजुरूमध्ये आलेला खाली मेळावा घेतला आणि वरती तडी बांडार लागेल काय मागणं आज दसरा दसरा मेळावा खाली घेतला काढायच्या खाली खंडरायाचं दर्शन घेतलं काय मागणं मागितलं काय बघा या महाराष्ट्राचं अठरा पगड जाती जमातींचं हे आराध्य दैवत आहे या खंडोबाला येत असताना जात पात पंत धर्म भेदाच्या पलीकडे येऊन जी एकी दिसते खंडोबाच्या या चरणी आल्यानंतर तसेच आमच्या ओबीसीचं आरक्षण टिकावं म्हणून या महाराष्ट्रामधल्या चारशे साडेचारशे जातींनी एकत्रित येऊन आपल्या हक्क अधिकाराची आणि आपल्या आरक्षणाची लढाई ज्या मल्हारी मार्तंडाच्या आशीर्वादाने लढायची म्हणून आम्ही आज मल्हारी मार्तंडासमोर तळी उचलून आमच्या ओबीसीमधल्या सगळ्या लोकांना जाती जातीमध्ये आता लढायची वेळ नाही तर जाती जातीनं एकत्रित येऊन बाबासाहेबांनी दिलेल्या आपल्याला ओबीसी विजयंती आरक्षणाचं संरक्षण करायचं आहे हा आम्ही आशीर्वाद या मल्हारी मार्तंडासमोर मागितलेला आहे खरं तर तुम्ही अनेक राज्यकर्त्यांवर निशाणा साधताय एक होय असं म्हणतायत पण मोठ्या प्रमाणात जे आहे ती दरी निर्माण होताना दिसते एकीकडे धनगर धनगर जे आहे ते एस मध्ये मागण्या करतायत दुसरीकडे जाती जाती म्हणजे ओबीसी मधल्या जाती म्हणजे कुठेतरी विभाजन होताना पाहिजे बघा इथल्या राज्यकर्त्यांनी आजपर्यंत इथल्या आमदार खासदार आणि मंत्र्यांनी जाती जातीमध्ये भांडण जाती लावून ओबीसीला नेहमी विस्थापित केलं ओबीसी मध्ये नेहमी जाती जातीत बांधण लावली आणि आमदार क्या खासदार क्या आणि राजसत्ता भोगली ज्या ओबीसींच्या जीवावर हे सत्ताधीश झाले त्याच सत्ताधीशांनी आज ओबीसीचं आरक्षण संपवलंय आणि या एवढ्या दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आज आम्ही मल्हारी मार्तंडाच्या समोर सगळ्या अत्रा पगड जातीतल्या लोकांना एकत्रित घेऊन आज तरी उचललेले आहेत आणि राज्यकर्ते म्हणतात कुठल्याही हे बघा कालचा जो जी आर काढला गेला या जी आर अन्वे प्रत्येक तहसीलदारला इथल्या शासनानं एक हजार प्रमाणपत्र वाटायचं टार्गेट दिलंय पंधरा दिवसात आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके तीनशे अठ्ठावन्न गुणिले एक हजार तीन लाख अठ्ठावन्न हजार लोकांना सर्टिफिकेट येऊ घातलेल्या पंधरा दिवसात दिले जाणार आहेत आणि परत कुळातले गावकीतले भाऊकीतले नातेसंबंधातले या लोकांना एका अपिडेद्वारे रिझर्वेशन दिलं जाणार आहे ओबीसी बांधवांनो जाधव व्हा एक व्हा नेक व्हा आपलं आरक्षण संपलंय आणि आता आपले आरक्षण या राज्यकर्त्यांनी संपवलेलं आहे या मल्हारी मार्तंडाच्या चिरणी आज आम्ही महाराष्ट्रामधला बघा मी परत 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 सांगतोय महाराष्ट्रामध्ये आज इथं मल्हारी मार्तंडाच्या समोर मारी साळी कोळी तेली हाटकर धनगर सनगर वंजारी लोणारी परीत गुरव घरशी नाभिक सुतार लोहार कुंभार बेडर बेडर रामोशी हर एक अठरा पगर जातीचा माणूस इथं आज सदानंदाची तळी उचलताना एकत्रित आलाय आणि आम्ही ओबीसीच्या एकतेचा हा मल मूलमंत्र या महाराष्ट्राला दिलाय आणि ओबीसीचा हा जगन्नाथाचा रथ या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये चालू होईल काल ओबीसी बैठक झाली त्याला लक्षण हा दिसले नाही काय नेमकं आमचे मंगे जे ससाणी ऍडव्होकेट ते उपस्थित होते शासनाला बैठकीला प्रोटोकॉल मध्ये लक्ष्मण हाके बसत नसतील पण आमच्या मुली ससाने जे न्यायालयीन लढाई लढतात त्यांनी ठामपणे मांडलेली आहे आणि माननीय भुजबळ साहेब हे नेहमी आपली बाजू बाजू आहेत वडेट्टीवार साहेब बाजू मांडत आहेत प्रकाश शेंडगे आहेत पंकजताई आहेत जबाबदार माणसं आहेत ती माणसं मुख्यमंत्र्यांना त्यांनी जे काही सांगायचं ते सांगितलंय आणि आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय खंत वाटते नाही अजिबात खंत वाटत नाही आज आम्ही जेजोरी मल्हारी मार्तंडाचा खांडा तलवार आमच्या हातात आहे दुर्जनांचं मार्जन करायला आम्ही आज जेजुरीच्या खंडोबाच्या इथं आलोय त्यामुळे आम्ही कोणाला घाबरणारे नाही होत आमच्या ओबीसी मध्ये एकजूट आहे आणि मोठ्या ताकदीने आम्ही ओबीसीची चळवळ लढत आहोत काल ओबीसी बैठक झाली आम्हाला वाटलं काहीतरी त्याच्यामध्ये आम्हाला समाधानकारक काहीतरी सरकार भूमिका ऐकेल पण याच्यामध्ये मग भुजबळ साहेब असतील वडेट्टेवार साहेब असतील पंकजा मुंडे असतील मी स्वतः सुरुवात करताना हा जी आर कसा ओबीसीचा आरक्षणाचा घात करणार आहे तांत्रिक किती मोठ्या चुका केलेल्या आहेत कायदेशीररित्या तुम्ही जर माझा मला जर दाखला पाहिजे तर मी अफिडेव्हिट दिलं पाहिजे ती राहीत कोणतरी नातेसंबंधातला कुळातला माणूस त्या अर्जदाराचा बाप कोण होता त्याची जात कोण होती ते जर सांगणार असेल तर या महाराष्ट्रातला प्रत्येक जण येत्या पंधरा वीस दिवसामध्ये कुंभी होईल हे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या समोर आणून दिलं पण त्यांची भूमिका अशी होती की या जी ने तुम्हाला कोणताही धक्का लागणार नाही पितृ संस्थेच्या माध्यमातून दाखले दिले जातील आम्ही तुम्हाला शाश्वती देतो गैरप्रकार झाले तर त्याला कायदेशीर आम्ही कारवाई करू अशा प्रकारचे तोंडाला मलम पुसायचं काम केलेलं आहे आम्ही तिथं स्पष्ट सांगितलं की आम्हाला सकारात्मक तुमच्याकडून काही मिळलेलं नाहीये त्यामुळं महाराष्ट्रामध्ये ओबीसीची लढाई ओबीसीचे मोर्चे ओबीसी ची आंदोलन चालू राहतील त्यांनी आणखीन एक सांगितलं याच्यामध्ये की हा मुद्दा न्यायप्रविष्ट आहे आणि न्याय प्रविष्ट असल्यामुळं आम्ही बदल करू शकत नाही माझं या तुमच्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून यांना विचार नाही आम्ही मी स्वतः वकील आहे खूप इथे अभ्यासक आहेत करते जर आम्ही असतो आणि तुम्ही जर तो जी आर जर, जर त्याच्यामध्ये बदल केले मागे घेतला तर आम्ही आमच्या केस मागे घेऊ तुम्ही या आमच्या मोर्चामध्ये दहा तारखेच्या नागपूरमध्ये जो महामेळावा होणार आहे त्याचा धसका घेऊन ती कालची मीटिंग होती असा एकंदरीत आम्ही ते याच्यावर हो हो। आहोत त्यांनी आम्हाला विनंती केली खूप पाऊस पडते महाराष्ट्रामध्ये होला दुष्काळ आहे आणि तुम्ही मागं घ्या तुम्ही आम्हाला जर बोलावताय सहकार्याची भूमिका करायला पाहताय तर तुम्ही तिथं आम्हाला समाधानकारक काहीतरी सांगणं गरजेचं होतं हा जी आर आम्ही थांबवते याच्यावर आपण चर्चा करू असं काही केलं नाही त्यामुळं आमचा हा यलगार आहे आणि ही आता आम्ही बे बेल भंडारा आम्ही उधळलेला आहे सर्व ओबीसींच्या एकजुटीचा सरकार म्हणतोय की आम्ही कोर्टामध्ये ॲफिडेविट देऊन त्याच्यामध्ये आमची भूमिका सांगू तर आम्ही पण कोर्टाची लढाई लढू रस्त्यावरची पण लढाई लढू आमचे मेळावे मोर्चे थांबणार नाहीत पण ज्यावेळेस पेशंट अत्यावस्थ होतो त्यावेळेस तुम्ही त्याला विचारायला येता हे मग करताना तुम्ही का बरं आधी ओबीसीची मिटिंग घेतली ओबीसी उपसमिती समोर तो ड्राफ्ट ठेवला हा आमचा सवाल आहे त्यामुळं आता कुठं कुठे मलमपट्टी करायची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत ओबीसीचा रोष तुम्हाला पत्करायला लागेल म्हणून असं काहीतरी करायचं अशी मिटिंग घ्यायची आमच्यातला एखादा फुटला असेल तुमच्या जी आरला समर्थन दिलं असेल पण शंभरातला एखादा असा नासका असतो त्याला आम्ही बाजूला काढलं काल सांगितलं ते जे कोण होते त्यांना जर बोलवणार असेल तर आम्ही कोणी येणार नाही महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसींच्या वतीने सगळे होते लक्ष्मण आके जरी नसतील तर मंगेश सासने होते नवनाथ वाघमारे होते भुजबळ साहेब होते त्याच्यानंतर प्रकाशांना शेणगे होते आणि आमच्या चर्चेतनं आम्ही तिथं आमची स्पष्ट भूमिका सांगितलेली आहे कोणत्याही प्रकारचं मलमपट्टी तुमची चालणार नाही बाकीचं काही किरकोळ किरकोळ त्यांनी सांगितलं असेल तर ते काय असंही देणार होते त्यामुळं आमचा मूळ जो प्रश्न होता त्याच्यावर आम्हाला समाधानकारक उत्तर मिळलं नाही आणि आम्ही तिथंच सांगितलं आम्ही आमची न्यायालयीन लढाई नाही थांबवणार रस्त्यावरची लढाई नाही थांबवणार आमचे कुठलेही मोर्चे आंदोलन आम्ही स्थगित करणार नाही तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही म्हणताय मध्ये समजेल सहा तारखेला उद्या तारीख आहे अहो आत्ताची ऍडमिशन स्टेजला आहे आम्हाला पण कायद्याचं ज्ञान आहे अजून तीन चार तारखा होतील आम तुमच्या अफिडेव्हिटमधनं समजेल पण त्या तुमचं अफिडेव्हिट व्हायला अजून तीन महिने आहेत पण इथं पै पाहुणे सगळे सोयऱ्यांचे लाखो अफिडेव्हिट येतील आणि आमच्या त्यांना टार्गेट दिले त्या लाखो अफिडेव्हिटचं करणार काय त्यामुळं तुम्ही ओगीसी दुरुफेक करू नका ओबीसींचा यलगार हा शांत होणार नाही आमच्या आत्महत्या होतात बारा आत्महत्या झाल्यात बारा जणांनी जीव दिलाय आणि ह्या सगळ्या आत्महत्यांची जबाबदारी ह्या राज्य सरकारची आहे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात जे सरकार आहे ते त्यांची आहे त्यामुळं तर, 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 तर नक्कीच लागेल येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्हाला आमचा हवाणा कळेल आम्ही तुम्हाला मॅन्डेट दिला होता विधानसभेला ह्या भाजपला एवढं पाचवी बहुमत या ओबीसीनी दिलं त्याची उपकाराची परतफेड तुम्ही जर अशी करत असाल तर आम्ही पण त्या उपकाराची परतफेड या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये डिसेंबर जानेवारीला तुम्हाला समजेल की या ओबीसीचा आभाडा काय असतो आज इथं आम्ही भांडारा उदयला आहे आम्ही शपथ खाल्लेली आहे की आता थांबायचं नाही दहा तारखेला मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये लक्ष्मण हाके जाणार बघा लक्ष्मण हाके महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या मोर्चाला कुठलाही मोर्चा असो आणि कुणाचाही असो जिथं ओबीसीच्या हिताचं धोरण येईल तिथं लक्ष्मण हाके जाईल पण आमचं मुख्यमंत्री महोदयांना सांगणंय चौथे नापास जरांगेच्या सांगण्यावरनं माननीय लिगल ऍस्पेक्ट असणारा कायद्याचं ज्ञान असणाऱ्या माझ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ओबीसीचं आरक्षण घालवलंय ओबीसीची मसलत बुडवली एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसी भाजपाला मतदान करणार ओबीसी ओबीसीला मतदान करेल ओबीसी एससीला ला मतदान करेल ओबीसी एसटीला मतदान करेल ज्या ज्या आमदार खासदारांनी ओबीसीचं आरक्षण जात असताना बघ्याची भूमिका घेतली जरांगेला पाठिंबा दिला जरांगेला डिझेल पुरवलं जरांगेचं तळ उचललं या निकृष्ट दर्जाच्या सुप्रिया सुळे असोत की शरदचंद्रजी पवार असोत अजितदादा पवार असोत की भाजप असो की शिवसेना असो की राष्ट्रवादी असो की काँग्रेस असो ज्या ज्या माणसांनी जरंगेला पाठिंबा दिला आणि ज्या जरंगेच्या सांगण्यावरनं हा जे आर निघाला ज्या जे आरवरनं ओबीसीचं आरक्षण संपलं त्या सगळ्या लोकांना ओबीसी मोठ्या एकेनं एकत्र येतील आणि आपला आपला राग दाखवतील आणि त्यांना घरी बसवतील लक्ष्मण अजे बात नाही येतो बघा सगळ्या अठरा पगड जातीची माणसं आहेत आम्ही आमदार खासदाराची पोरं नाही आम्ही सर्वसामान्य कुटुंबातली पोरं आहे आम्ही एकटे नाही आहोत आम्ही साठ टक्के ओबीसीचा आवाज आहोत आम्हाला कुणाच्याही सर्टिफिकेटची गरज नाही जरांगे आता जाती जातीत बांध लावेल जातीचा माणूस बोलला की त्याच्या जातीला टार्गेट करा म्हणेल अरे पण तुम्ही आजपर्यंत हेच केलं ना आणि आमचा माणूस पराभूत करायला आमचा माणूस होता कुठं अरे तुम्हीच आमदार खासदार आहे आणि तुम्ही आमचं घर उचलायला निघालाय आम्ही तुमचं घर ठेऊ काय त्यामुळे झरांगीला त्याच्या भाषेत धडा शिकवला जाईल